त्यात आपली भाकरी एकदम छानपैकी टम्म फुगलेली आहे, छानपैकी तर्री सुटलेली आहे आणि आपली थपथपीत अशी भाजी झालेली आहे. नमस्कार, मी आरती अन्नपूर्णा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज मी दाखवणार आहे मालवणी पद्धतीने चण्या बटाट्याची थपथपीत अशी भाजी किंवा उसळ सुद्धा. तुम्ही ही भाजी भाकरी, चपाती किंवा ता-, भातासोबत सुद्धाही खाऊ शकतात. आणि मी गेल्या टाइम, अ, काल मी व्हिडिओ अपलोड केलेला, अ, मालवणी पद्धतीचा कांदा खोबऱ्याचा वाटप घालून, आणि तीच रेसिपी, त्याच वाटपाची रेसिपी मी बनवलेली आहे, ती म्हणजे चना बटाट्याची उसळ किंवा थपथपीत अशी भाजी. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ सुरुवात करण्याच्या अगोदर जे कोणी नवीन असतील माझ्या नवीन, अ, माझ्या चॅनल मध्ये, तर त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. Thank you. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मालवणी पद्धतीने चण्या बटाट्याची थपथपीत अशी भाजी, किंवा तुम्ही चण्या बटाट्याची उसळही ब-, बोलू शकतात. आता मी एक कप रात्रभर लाल चणे भिजत ठेवलेले आणि एकदम छानपैकी भिजलेले आहेत आणि मी एक बटाटा वापरत आहे. तर कुकरमध्ये मी हे लाल चणे घालत आहे. बटाटा त्याचे दोन भाग केलेले आहेत. चणे आणि बटाटा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत दोन ते तीन वेळा. गरजेनुसार पाणी घालणार आहे. चणे शिजत असताना मी मीठ घालत आहे. लक्षात ठेवा, आपण चणे उक-, शिजवत असताना कुकरमध्ये मीठ घातलेलं आहे, तसंच आपण फोडणीला सुद्धा मग अंदाजा आपण मीठ घालायचं आहे, कारण का मग नाहीतर जास्त मीठ होईल, मग भाजी खायला होणार नाही. आता मी कुकरचं झाकण लावून घेते. कुकर ठेवून देते गॅसवर आणि सहा शिट्ट्या करून घेते. चणे असतील तर सहा शिट्ट्या करायच्या. कुकर थंड झालेला आहे. कुकरचं झाकण ओपन करते. हे बघा, लाल चणे आपले शिजले गेलेले आहेत आणि बटाटा सुद्धा शिजला आहे. हे गरम करत ठेवलेले अगोदर मी तेल घालत आहे. दोन ते तीन टेबलस्पून तेल घालायचं. तेल चांगलं गरम होऊ दे. चांगलं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो करायची आहे. कढीपत्ता घालत आहे सुरुवातीला. तुम्हाला फोडणीमध्ये राई जिरं घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. मी टोमॅटो घालत आहे. टोमॅटो चांगला आपण हलकासा भाजून घेऊया. टोमॅटो आपण एखाद मिनिट आपण भाजून घेतलेला आहे. आता आपल्याला वाटप घालायचं आहे. वाटपाची रेसिपी मी ऑलरेडी अन्नपूर्णा चॅनलमध्ये अपलोड केलेली आहे. कालच व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही नक्की बघू शकता.
आता मी एक चमचा घालत आहे. थपथपीत करायची आहे म्हणून मी एक चमचा. जर आमटी बनवायची असेल चण्याची तर दोन या का डाऊलने तुम्ही घेऊ शकतात. तुमच्याकडे जो काही साठवणीतला मसाला असेल तुम्ही तुम्ही घालू शकता. मी मालवणी मसाला घालत आहे दीड चमचा, घालत आहे पाव चमचा, हळद घालत आहे पाव चमचा, गरम मसाला घालणार आहे, तोही घरगुती बनवलेला आहे, माझ्या आईने बनवलेला आहे, तो मी घालत आहे अर्धा चमचा आणि एक चमचा मी मीठ घालत आहे. तुम्ही अंदाजे तुम्ही मीठ घालू शकता. आता आपण तेलामध्ये गॅसची फ्लेम वाढवायची आहे आणि मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहे. मसाले आपले करपू नये म्हणून मी थोडंसं पाणी घालत आहे आणि हे मसाल्यामध्ये मसाले चांगले भाजून घेऊया. एखाद मिनिटं मी मसाला भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता कलरही सुंदर आलेला आहे ग्रेव्हीला. आता आपण उकडलेले बटाटे आणि चणे घालायचे आहेत. जे चण्यामध्ये पाणी आहे ते पूर्णपणे मी घालत आहे. पहिला अगोदर पाणी घालू नका, कारण का चणे शिजवताना आपण घातलेले उकडलेले बटाटे आपल्याला घालायचे आहे. त्याच्या मी फोडी केलेल्या आहेत. आता आपण मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मी वाढवलेली आहे. तुम्ही बघू शकतात मी एक्स्ट्रा पाणी घातलेलं नाही आहे. जे चणे शिजवताना मी पाणी घातलेलं तेवढंच पाणी मी कढईमध्ये घा जेवढं होतं कुकरमध्ये तेवढंच घातलेलं आहे. तर आपण हे भाताबरोबरही खाऊ शकतो ही चण्याची भाजी. आता आपल्याला चांगली स्लो गॅसवर स्लो गॅस करायचा आणि चांगली उकळी येऊ दे. बघू शकतात छानपैकी तर्री सुटलेली आहे आणि आपली थपथपीत अशी भाजी झालेली आहे. तुम्ही डायरेक्ट कुकरमध्येही करू शकतात. पाच सहा शिट्ट्या करायचा. आता मी वरून घालते आहे कोथिंबीर. आपली तयार झाली थपथपीत अशी मालवणी पद्धतीने बनवलेली चण्या बटाट्याची भाजी. सोबत भाकरी तर पाहिजेच, भाकरी किंवा चपाती किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकतो. तर आज मी बनवत आहे भाकरी. भाकरीचं पीठ ऑलरेडी मळून ठेवलेलं, आता जे गोळे केलेले आहेत, आठ भाकरी करणार आहे. गोल असा आकार दिलेला आहे आणि तांदळाच्या पिठामध्ये मी डीप करणार आहे. आणि आपण हलक्या हाताने प्रेस करायचं आहे बोटाने आणि कडेकडेने आपल्याला ही भाकरी हलकी हलकी मोठी करायची आहे.
आता परातीमध्ये मी तांदळाचं पीठ घालत आहे पुन्हा आणि पुन्हा डिप करत आहे, आपल्या बोटांना लावत आहे आणि हलक्या हाताने मी भाकरी थापून घेत आहे बोटाने आणि मधून पण मी थापणार आहे, म्हणजे सगळीकडून एकसारखी थापली जाईल. जे कोणी नवीन असतील तर त्यांच्यासाठी मी सांगत आहे, म्हणजे त्यांना भाकरी येत नाही त्यासाठी मी सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे तांदळाच्या भाकरीचा, तर तो तुम्ही तुम्ही बघू शकतात. तर सगळं प्रमाण सकट मी सांगितलेलं आहे. तुम्ही बघू शकतात भाकरी थापून घेतलेली आहे, मधून पण जाड नाही आहे, एकदम पर सगळीकडून एकसारखी थापलेली आहे. तवा चांगला तापलेला आहे. आता मी तव्यावर तेल घालणार आहे, त्यामुळे भाकरी चिकटणार नाही. तवा असू दे किंवा चपातीचा तवा असू दे, भाकरीचा तवा असू दे, सुरुवातीला आपण भाकरीला किंवा चपातीच्या तव्याला तेल लावायचं. आता मी थापलेली भाकरी घालत आहे आणि वरून मी आणि गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे आणि वरून मी पाणी घालत आहे. सगळीकडून पाणी लावा भाकरीला, जिथे सुखं वाटत असेल तिथे पाणी लावा. आता मी गॅसची फ्लेम फास्ट करत आहे. आता खालची बाजू सुकलेली आहे, तुम्ही बघू शकतात लगेच भाकरी निघत आहे. आता मी पलटवलेली आहे भाकरी. आता हलकीशी भाकरी खालून शेकू देऊ शेकून देऊया. आता खालची भाकरी शेकलेली आहे, हे बघा. आता आपण कडेकडेने आपल्याला भाकरी शेकून घ्यायची आहे. जसं आपण चपाती आपण शेकून घेतो कडेकडेने, अगदी त्याचप्रमाणे तुम्ही काविलताचाही वापर करू शकता. तुम्ही बघू शकतात आपली भाकरी एकदम छानपैकी टम्म फुगलेली आहे. हे बघा, आपली भाकरी सुद्धा आपली तयार झालेली आहे, एकदम मस्तपैकी मऊ अशी आणि टम्म फुगलेली अशी भाकरी आहे. हे तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकतात, एकदम आरामात राहते. जशी आता तुम्हाला नरम दिसत आहे तशीच दुपारपर्यंत छानपैकी राहते, कारण का आपण गरम वाप-, पाणी वापरलेलं आहे. जर संपूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तांदळाच्या भाकरीचा तर मी माझ्या अन्नपूर्णा चॅनलमध्ये तांदळाच्या भाकरीचा संपूर्ण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की बघा. तर मी डिशमध्ये ही भाजी सर्व करून घेते गरमागरम अशी.
आता माझ्या या दुपारच्या जेवणासाठी सुद्धा ही झालेली आहे, टिफिन टिफिनसाठी सुद्धा. आणि आपली तांदळाची भाकरी घालत आहे. तुम्ही बघू शकतात आपली प्लेट पूर्णपणे तयार झालेली आहे. थपथपीत अशी चण्या बटाट्याची भाजी आणि तांदळाची भाकरी त्यासोबत. प्लेट पूर्णपणे सजलेली आहे. संपूर्ण व्हिडिओ नीट बघा तर सगळ्या गोष्टी समजतील आणि अगदी सोप्या पद्धतीने मी दाखवलेली आहे. थपथपीत अशी चण्या बटाट्याची उसळ आहे आणि त्याचसोबत तांदळाची भाकरी सुद्धा आहे, एकदम मऊ लुसलुसीत अशी. आणि ही दुपारपर्यंत छानपर्यंत राहते, दुपार काय संध्याकाळपर्यंत छान छान राहते. ते भाजी कशी झाली ती, आणि भाकरी सुद्धा एकदम सॉफ्ट झालेली आहे. हे बघा, जसं चिकन खाल्ल्यावर जी चव येते ना तीच चव लागत आहे. आणि ताज्या ताज्या वाटपाची कोणतीही आमटी बनवा किंवा भाजी बनवा, सुंदर लागते. चणे बटाटे एकदम व्यवस्थित शिजलेले आहेत, त्या म्हणजे सहा शिट्ट्या केलेल्या एकदम व्यवस्थित आहेत. तर तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you.